इचलकरंजी शहरातील खंजिरे मळा परिसरात श्रद्धा अकॅडमी या शिक्षण संस्थेने केलेले अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या महापालिका प्रशासन व मिळकतधारकांच्यात वादावादी व अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न, त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण बनले होते. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर महापालिका प्रशासनच्या अतिक्रमण विभागाकडून अखेर मालमत्ता सील करण्यात आला. इचलकरंजी शहरातील खंजिरे मळा परिसरातील जागा सहाय्यक संचालक नगर रचना कोल्हापूर यांचेकडील विकास नियंत्रण नियमनुसार खुली जागा म्हणून आरक्षित केली आहे. त्यानुसार सदर जागा महानगरपालिकेने संपादित केली असून त्या ठिकाणी त्या जागेवर श्रद्धा अकॅडमी या शिक्षण संस्था चालकांनी अतिक्रमण करून बेकायदेशीर वापर करीत असल्याची तक्रार महापालिकेला देण्यात आली होती. त्या परिसरातील नागरिकांनी पाठपुरावा केल्यानंतर महापालिकेकडून केवळ कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार वर्षानुवर्षे सुरू होता. त्यानंतर महानगरपालिकेचे सर्वेयर यांनी प्रत्यक्ष जागेची पाहणी करून अखेर या भूखंडाचा कब्जा महापालिकेने घेतला. महापालिकेने मिळकतधारकांना नोटीस बजावून अतिक्रमण काढून घेण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार सदरचे अतिक्रमण काढण्यासाठी आज महानगरपालिकेचा अतिक्रमण विभागाचा ताफा आला. दरम्यान असलेली मालमत्ता सील करण्यासाठी अधिकारी व कर्मचारी गेले असता मालमत्ताधारक चेतन कोईक, रोहित खंजिरे व महानगरपालिकेचे सहाय्यक नगर रचनाकार अविनाश बन्ने यांच्यात काही काळ वादावादी झाली. मात्र खंजिरे व कोईक या मिळकतधारकांनी आमची खाजगी जागा असून या ठिकाणी महानगरपालिकेचा काही संबंध नाही, त्यामुळे पत्रा मारू शकत नसल्याचे सांगत परिसरात ठाण मांडून बसल्याने महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना हटवण्याचा प्रयत्न केले असता कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा देखील प्रकार घडला. त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण बनले होते. पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप करत वाद मिटवला. त्यानंतर परिसरात असणारे सर्व प्रवेशद्वार पालिका प्रशासनाने सील केली. मात्र मालमत्ता ताब्यात घेताना घडलेल्या वादावादी व अंगावर धावून जाण्याच्या प्रकाराबाबत महापालिका प्रशासन संबंधित मिळकतधारकांवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करणार का की सर्व प्रकरणावर राजकीय हस्तक्षेपामुळे पडदा पडणार, हा प्रश्न अनुत्तरित आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.